तीन झाले. अरे मावशीचा लास्ट आहे वाटतं.
नाही.
आई शपथ, चार झाले. अरे किती झाले? अरे झाले पाच. आता एकदम फुल मजा येणार आहे. हा एकदम चॅलेंजिंग आहे. आम्ही म्हटलं होतं कसं होतं काय माहिती, पहिल्यांदा करतोय काहीतरी वेगळं. बक्षीस काय ठेवायचं आहे
ते आहे बक्षीस.
दाखव, बघू काय आहे. चला start.
1 2 start.
1 2 3 start start.
1 4 4.
छान अशी आपली आलू मटरची भाजी रेडी झालेली आहे बघा, रसरशीत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि खास करून आता गणपती बाप्पाचा सण येतोय, त्यासाठी मग तयारी हा विषय येतोच. घरी हळूहळू एक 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 गोष्टींचं <laughs> येत आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिले प्रांजूची तयारी चालली आता. कपडे वगैरे घ्यायचे आहेत. माझे कपडे झाले शिवून, मी गेलेलो द्वारकामध्ये तेव्हा कपडे घेतलेले. वर्षाची काही शॉपिंग आहे ती झालेली आहे. प्रज्ञूची शॉपिंग बाकी आहे ना प्रज्ञू? आता हळूहळू एक महिना राहिला आहे, त्या महिनाभरात हळूहळू सगळ्यांची शॉपिंग सुरू होईल. प्रांजूला ही घेतली साडी. प्रांजू जरा फिरून दाखव. मावशी घेऊन आले आता. म्हणजे मावशीने शॉपिंग केली का प्रांजूसाठी?
तिला आणायला सांगितलेली.
पैसे देणार आहे म्हणजे आणायला सांगितले.
ती बोलली आज माल आला होता ना नवीन, तर ती बोलली ताई मी घेऊन येऊ का?
हां हां. नाही, बऱ्याच जणांना माहीत नसेल तर तेजल कामाला जाते. बरेच जण बोलतात तेजल दिसत नाही कुठे, जॉबला जाते.
दिसत नाही, जॉबला जाते ना ती.
काय करतो रे तू खलाशी बॉय? हां, कुठे गेलास तू आज? आज माझ्यासोबत कुठे गेलास तू?
मोमोज खायला.
मोमोज खायला नाही, मार्केटमध्ये गेलेलो. मोमोज फक्त फिरायला खायला गेलेलो का आपण? प्रांजू काय मा कलर आवडला का तुला?
प्रज्ञू बेबीला साडी कशी वाटते बघ, चांगली वाटते. आता अशी सिंपल नेसवले तिला, पण कलर आवडला तुला?
प्रांजूला विचारा पहिला आवडला का कलर? हा इकडे मला वाटतं साडी कमी करायला पाहिजे, जरा जास्त साडी वाटते.
नाही ते बरोबर घातल्याच्या नंतर बरोबर वाटेल बघ. अरे पण ते फोल्ड करू आता, मी असंच तुला नेसवले ना, नंतर व्यवस्थित नेसणार. ब्लाऊज वगैरे शिवल्याच्या नंतर छान वाटतं. आता ह्याच्यामध्ये साडीमध्ये ब्लाऊज पीस पण आहे, त्याच्यामुळे ते तुला जास्त वाटते. ब्लाऊज पीस काढला ना का ते व्यवस्थित बसेल तुला.
मार्केटला गेलेलो ना तर येताना फुगे आणलेत. प्रांजू प्रज्ञूची इच्छा होती की त्या चॅलेंज गेम खेळूया. गेल्या आठवड्याभरापासून त्यांचं चाललं होतं, गेम गेम करत होते.
चॅलेंज.
तर फुग्यांचा गेम चॅलेंज काय करायचं तर बघूया आता. 2 पॅकेट आणलेत मोठे.
चला चॅलेंज काय प्रज्ञू सांग, फुग्याचं काय करायचं?
चॅलेंज काय असणार आहे तर पहिला एक्सप्लेन करा. प्रांजू प्रज्ञूची पहिली इच्छा आहे.
प्रांजू सांग.
प्रांजू सांग काय चॅलेंज असणार आहे?
फुगा फुगवायचा कोण जास्त फुगा कोण पटकन कोण पहिला मोठा फुगवता एवढा, कोण जास्त फुगवेल,
हां, अच्छा
म्हणजे कसं काय करायचं म्हणजे?
म्हणजे जास्त फुगवून झालं सगळ्यांना वाटायचे.
हां, किती किती वाटायचे?
अच्छा.
5 5.
5-5 वाटायचे.
हा
आणि हां
तर हे फुगे आणले 2 पॅकेट. हे बघा, ते आता हे फुगे पहिले नाही ते बघूया किती आहेत ते आणि यातले कलर प्रत्येकाला देऊया. तर आता हे फुगे आणले, चॅलेंज म्हटलं ना की काहीतरी आपल्याला याचं बक्षीस दिलं पाहिजे. तर बक्षीस काय ठेवायचं तो पहिला ठरवा. बक्षीस काय ठेवायचं आहे
ते आहे बक्षीस.
दाखव, बघू काय आहे. वर्षाने प्लॅनिंग केलं आहे काहीतरी, बक्षीस बघूया काय.
बक्षीसचं प्लॅनिंग माझं आहे.
जो जिंकेल ना त्याला हे भेटणार आहे फ्राय करून.
हा हे आणलंय नगेट्स फ्राय करून सगळं पाकिट त्याला पूर्ण.
हा, पूर्ण पाकिट त्याला मिळणार आहे. कोण जिंकणार आहे?
मी
हा, Challenge accepted.
जिंकणार आहे. आणि एक पाणीपुरीचा पण आहे.
अच्छा, पाणीपुरी.
पाणी पुरा.
ते फुगे फोडा आणि काढा बाहेर पहिले.
चला पहिले फुगे काढूया.
बघा आहेत काय सगळ्यांना.
पहिले फुगे बघा किती आहेत ते काउंट करूया, किती प्रत्येकाला किती किती द्यायचे ते.
तर बघ एक ब्लॅक राहिला ह्याच्यामध्ये.
मजा येणार आहे आज.
ग्रेवाले अजून आहेत. हे पाच घे.
5 जणांमध्ये खेळा, 15-20 पाहिजे फुगे, मग 5-5 तरी आले पाहिजे.
हे ब्लॅक अजून आहेत का? ब्लॅक येलो किती आहेत?
जे झाले ते तर पहिले साईडला कर ना.
तीन आहेत, तीन आहेत.
तुम्हाला घेतले भाऊ हे व्हाईट
ब्लू.
अच्छा, ग्रीनवाला अण्णा घेतोय.
ग्रीन आणला. आणि मी मग कुठला पिंक घेऊ?
तो घे ब्लू.
टायमर लावूया मोबाईलमध्ये, एका टायमर पाहिजे. तो मोबाईल आहे, तो मोबाईल आहे.
सगळ्यांचे फुगे ठेवा इथे आधी पहिले बघा बरोबर आहेत काय.
प्रत्येकाने 5-5 मोजून घे, बाकीचे दे मला.
1 2 3 4 5.
बाकीचे रिवर्स टाक पिशवीमध्ये,
हा इथे ठेव तुझे, इथे ठेव ते.
हा, माझ्या
बाकीचे रिवर्स टाक त्या पिशवीमध्ये.
हा एक्स्ट्रा आहे का?
हां, टाका मध्ये.
काय करायचं? किती फुगायचं मोठं फुगे?
पहिला फुगवेल तो,
5 5.
एवढे फुगवायचे ते.
हा?
सगळ्यात पहिला फुगवेल ना, म्हणजे
एवढे एवढे
एवढे साईजचे फुगवेल तो.
हां, म्हणजे फुटला ना पाहिजे.
हां
फुटला की बाद डायरेक्ट, त्या हिशोबाने फुगवा.
हा.
फुटला एक की बाद.
बाय.
अजून काउंटच करतोय. बरोबर आहेत.
ठीक आहे.
एक एक्स्ट्रा आहे. अच्छा नाही चिटिंग नाही.
एक्स्ट्रा फुगे आहेत ते बाहेर काढून ठेवलेत, प्रत्येकाला 5-5 मोजून दिलेत.
आम्ही छोटा नाही फुगवायचा, एवढा फुगवायचा.
हां
मेन म्हणजे टायमर लावा लागेल. किती? 5 मिनिटाचा.
ए पप्पा, एवढूशे फुगवणार आहेत बोलतात.
पाच जास्त, पाच जास्त होईल.
हां, 5 जास्त होईल का? 3 मिनिटं, 3 मिनिटाचं लावूया का टायमिंग?
हां हां
3 मिनिटाचं टायमिंग लावूया चला.
3 मिनिटाचाच.
हां, 3 मिनिटात थांबा, मी बोलल्यानंतर चालू करायचं.
एक एकच हातात घ्या फुगा.
हां नो, गाठ कसा मारणार आहेस तू?
दोन दोन कसे?
चावला तर फुटेल तिथे तो.
ए कसा फुगवशील? असा पकडून फुगवशील का डायरेक्ट फुगवशील?
मी असं फुगवेल.
नाही नाही, पण ह्याला गाठ मारून कोण देणार आहे?
अण्णा देल.
अच्छा, म्हणजे प्रज्ञूसाठी फक्त एक नियम वेगळा आहे, गाठ मारून अण्णा देईल लहान म्हणून.
हा तो लहान आहे म्हणून.
प्रांजू तू मारशील ना?
माहीत नाही पण येते काय.
हा,
नाही आला तर मम्मी देईल. चल.
चल स्टार्ट.
थांबा थांबा थांबा, आता एकदम फुल मजा येणार आहे. हा एकदम चॅलेंजिंग आहे. आम्ही म्हटलं होतं कसं होतं काय माहिती, पहिल्यांदा करतोय काहीतरी वेगळं.
हां
म्हणजे मुलांची इच्छा होती चॅलेंज गेम खेळूया, तर आणलंय.
हां
3 मिनिटाचा टायमिंग लावलाय. सगळ्यात जो जास्त फुगवेल फुगा तो जिंकला.
हाय.
हा,
फुटले जर, फुटले जर,
हां फुटला तर बाद.
फुटले तर बाद, फुटले तर बाद.
एक फुटला, एक फुटला बाद.
बाद.
हा, रेडीत का सगळे?
ओके,
हां 1 2 स्टार्ट.
चालू करू. 1 2 3 स्टार्ट.
थांब थांब थांब.
3 मिनिटं.
मला हसायला थांबत नाही.
सगळ्या बाद झाला.
रत्नो, जर फुटला की बाद होशील.
अरे हा फुटला बाद आहे.
एक झाला अन्नाचा. तुम्ही पण गाठ मारायचा, अन्नाचा डबल काम आहे. इकडे मावशीच झालं एक. प्रांजू गाठ मार बरोबर, बघूया कोण जिंकतंय.
एवढा ठीक आहे ना?
इकडे सगळे फुगे येत आहेत.
पांजूचा छोटा झाला.
अरे खाली आवून फुटला तर मग गडबड होईल परत. तिकडे जा, नंतर मोजायला येतील आपल्याला बरोबर कामाला. अन्नाचे मोठे फुगे होत आहेत.
3 मिनिटच ना?
हा, 3 मिनिटच. हे सगळे फुगे तिकडे जाऊ द्या.
हे पकड माझा.
अरे जास्त कोणाचे झालेत? व्हाईट कोणाचे आहेत? मावशीचे जास्त झालेत. 2 मिनिटं व्हायला आले.
पांजू झाला?
मम्मीचे का होतेच की? मम्मीचे 3 2च झालेत.
नाही नाही झाले.
हा, 3 झाले. अरे मावशीचा लास्ट आहे वाटतं.
नाही
आई शपथ, 4 झाले. अरे किती झाले? अरे झाले 5. 5 कोणाचे झालेत?
नाही झाले.
ते काय?
नाही झाले.
अरे अरे व्हाईट आणि ग्रे सेम दिसतात.
छेद दिसतात. हा
हा, ते बघायला लागतील नंतर.
अरे घुस.
हा पकड.
प्रज्ञू डबल काम देते.
पदू फुगा फुगा फुगा.
अरे मावशी,
मावशीच तर नंबर लागतो वाटतं.
मला माणसाने नाही.
हा गाठ बांधलीस, दे
अरे
फुगे जाम झाले तिकडे.
दे लवकर.
अच्छा, किती 1 मिनिट राहिला आता बघ, शेवटचा 1 मिनिट राहिलाय.
ए चला लवकर.
शेवटचा 1 मिनिट राहिलाय. झाले, मावशी जिंकले, मावशी जिंकले.
तुझं झाला एक नंबर.
हा, अण्णा 2 नंबर आहे.
मी तिकडे 2 नंबर.
प्रज्ञू राहिला पाठी. प्रज्ञूच्या किती राहिले? 2. हा, स्टॉप करू, बघूया कोण जिंकतोय.
नाही नाही, संपलं ना.
5 सेकंद आहेत.
50 सेकंद आहे, 48 सेकंद
पटकन गाठ मारतील पटकन दे.
होते की नाही? हा, लास्ट
झाला झाला लास्ट
पळा संपायला आलाय.
आहे.
लास्ट लास्ट झाले झाले.
झाले झाले. इकडे कोण राहिला? लास्टला कोण राहिलाय?
प्रांजू आणि प्रज्ञ सगळ्यात लास्टला प्रांजू.
का प्रांजू सगळ्यात लास्टला झाले.
प्रांजू खूप छोटे छोटे फुगवले ना.
सगळ्यात लास्टला प्रांजू राहिली.
प्रांजूचे सगळे छोटे छोटे झाले.
3 मिनिटं, हे बघा 28 सेकंद अजून बाकी आहे. त्याच्यामध्ये जे अगोदर सगळ्यांचे झालेले आहेत फुगे, त्यामुळे सगळ्यांसाठी टाळ्या.
हा ए <laughs>
आपल्याला पहिला हा बंद करूया आता.
आ आधी का
नाही, आता काय?
आता पहिले जिंकलाय कोण?
आता बघ.
मावशी.
हा हा
मावशीसाठी टाळ्या. ए
हा तुझा किती
आणि मी
2 नंबर अण्णा, अण्णासाठी टाळ्या.
नंबर? हा 2 नंबर अण्णा आणि प्रज्ञूचा
प्रज्ञूचा 3 नंबर ना?
नाही मम्मी.
3 नंबर.
हा
माझा 3 नंबर, माझा 3 नंबर.
हा, मम्मीचा 3 नंबर टाळ्या.
प्रज्ञू 4.
प्रज्ञू 4 नंबर टाळ्या.
आता पुढचा चॅलेंज काय?
5 नंबर प्रांजू टाळ्या.
आता काय चॅलेंज प्रांजू? आता
आता सगळ्यांनी नगेट बनवायचे आणि मावशीला द्यायचे खायला.
<laughs> नगेट मी फ्राय करते.
नाही, आता फोडूया, आता फोडूया.
आता काय
त्याला फोडायचा,
हा,
ते फोडायचे
त्याला फोडायचा.
कसे फोडायचा?
आता फोडायचा गेम खेळूया काय?
कसं फोडायचे?
कसे?
बसून त्याच्यावर बसायचा.
हा,
प्रांजू आणि प्रज्ञू बसणार.
जा जा दोघांनी बघूया फोडताय किती.
किती फोडणार?
हा, दोघांमध्ये कॉम्पिटिशन.
आधीपर्यंत दोघांमध्ये कॉम्पिटिशन करून बघूया काय. हा
हाताने नाही, बसून फोडायचा.
थांबा मी.
बघूया, चॅलेंजिंग गेम, मजा येणार आहे.
किती आहेत एकूण? एकूण फुगे किती आहेत काउंट कर.
20 असतील.
20 आहेत ना?
हा
हा 20 फुग्या बघे कोण जास्त फोडतोय तर बघूया दोघांपैकी.
हा
हा हा हा जो फुगेल फोडेल ना.
हा, टायमर लाव परत.
नाही नाही, पडूची तुम्ही काउंट करा, पाचूचा काउंट मी करू.
हा हा चला दोघांमध्ये एक नंबर कुणाचा?
हा हा, तू प्रदूषा प्रांजूचा कर, अण्णा तिकडे प्रांजूचा करणार आहे. आता ह्यातला जो जास्त पहिला जिंकेल ना त्याला मावशीसोबत अर्धी प्लेट.
हा
<laughs> काय, थांबा थांबा थांबा.
हा चला.
नाही नाही, स्टार्ट
अरे पहिले फुगे जवळ घ्या, तुम्हाला कुठे फुगायचे ते.
नाही राहू दे राहू दे, बसून फोडायचे आहेत.
हे सगळे फुगे
हा
फुटेल का?
हाताने नाही फुगायचे, फोडायचे, बसायचे त्याच्यावर.
नाही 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 बसून. ए हाताने पाठीमागे नख वगैरे नाही लावायचा. हा फक्त बसायचं.
बसायचा नुसता हात.
चला start.
1 2 start.
1 2 3
1
start.
start start.
फोड फोड जोर.
जोर काय बघू.
अरे जोरात. आ, प्रांजूचा फुटला.
एक फुटला प्रांजूचा, एक फुटला. पदू फोड पदू लवकर.
अरे जोरात बस.
अरे दोन प्रांजूचा.
प्रांजूचे 2 झाले.
जोरात जोरात उडी मार.
उडी मार. प्रांजूचे 3 झाले.
उडी मार.
प्रांजूचे 3 झाले.
बस बस. 3 3 4 झाले.
प्रांजूचे जास्त झाले.
अरे फोड जोर का
अरे तुझा होतंय की नाही?
लवकर पद्नू फोड.
आयुष्यपदी
5.
परत खाल्लंच नाही, जेवलं नाही.
प्रभू जोरात.
जाऊ दे प्रज्ञूच्या हातान फोड, हातान फोड, हातान फोड, तुझं वजन नाही.
हातावर फोड चल, हातावर फोड चल.
हा चल फोड.
बस बस, उडी मार ह्याच्यावर. बस, उडी मार.
पायान पायान फोड.
प्रांजू जिंकते काय?
पांचूचे किती झाले?
4 5 5
पटापट पटापट लवकर.
पाच लवकर. पाच किती झाले?
5 झाली बरोबर.
प्रांजूचे 6-7 झाले.
6 झाले, 6 झाले. पटापट पटापट फोड पटू. फोड
डोका दुखायला लागला, पोट दुखते, डोका दुखायला लागला माझा.
आई गं.
11 कधी जिंकला?
हा हा
प्रज्ञू जिंकला?
12 झाले.
प्रज्ञूचे 12 झाले.
पांजू लवकर पांजू
हा लाव, हा पकडून 12 ना, पकडून 12 12.
हा
फोड.
फोड दोघं इथे आलाय. नाही नाही, हा बसून 13 झाले. पदू जिंकला, पदू जिंकला.
कोण जिंकला? प्रज्ञू जिंकला. टाळ्या.
ए हाताने फोडले ना म्हणून, नाही तर प्रांजूचा
चीटिंग केली.
हाताने फोडले. प्रांजूचा नंबर होता तसा, नियमानुसार प्रांजू जिंकले.
असं नंबर आहे. हा हा
प्रांजूसाठी पण टाळ्या. मजा आली.
मस्त.
ह्याला बघून जास्त मजा आली. ह्याच्या फुटतच नव्हते.
हा ए मजा आली चॅलेंज तुमचा.
मजा याला जास्त करायचं होतं बऱ्याच दिवसापासून.
हा अरे वा.
मम्मी, फुगा पूर्ण गाडच
करूया करूया चॅलेंज करूया करूया करत होता.
हा ते फुग्याची गाठ सुटली ती एकदम मजा आली.
सुटली ते फुग्याची.
हा फुस गाठच कशी काय सुटली ती?
पूर्ण आवाज बाहेर निघाली.
काय माहिती.
गाठ जास्त
आणि अजून इथे दोन फुग्यांचे वेगळे आवाज आले. एक तर वेगळा आला आवाज,
नाही, मी नाही ऐकला तो.
एक डुम.
एक वेगळा आला आवाज. चला करूया तयारी. सगळा झालेला कचरा आहे तो पहिला जमा करूया. नगेटची तयारी होते, फ्राय होत ते बघा. हे मुलांच्या आवडीचे आहेत. कधी कधी टिफिनला नेण्यासाठी आणतो आम्ही, म्हणजे रेअरली कधीतरी, म्हणजे 1-2 महिन्यात वगैरे.
हा मी काही जास्त आणत नाही, कधीतरी म्हणजे असं टिफिनलाच काय वेगळं म्हणून मग ते कधीतरी.
हा कॉर्न आणि चीज असते त्याच्यामध्ये.
हा आपण हे घरी पण बनवू शकतो, असं काय नाही, तर टाइम पाहिजे बनवायला. छान.
जास्त कोणाला मिळणार आहेत माहिती आहे नगेट्स? मावशीसला. 2 नंबर कोणाला भेटणार आहेत?
प्रांजू
प्रांजूला.
माझी बदलला पाहिजे.
तू काउंट केले किती फुगे फोडले? अन्नासला विचारा गेला, अन्नासला विचार गेला.
हा अण्णाला विचारायला गेला. अण्णा प्रज्ञूने 13 फोडले काहीतरी. हा 13 ना. फुगा चॅलेंज सक्सेसफुल झालाय, त्याची पार्टी होणार आहे आता.
आज मी घरी कोथिंबीर वडी पण बनवली ती, नेहमी जे बनवते तीच जेवणामध्ये म्हटलं खायला.
छान होती ती, बनवून ठेवलेत मुलांना टिफिनला पण होतात.
हां व 2 डबे असे आहेत म्हणजे आता आता आम्ही हां
कोथिंबीर वडे एकदम भारी बनतात, म्हणजे बऱ्याच जणांनी टेस्ट केल्यात, सांगितले खूप छान असतात.
हो
तर हे एकदम
हां हे आता एक खायला करू आम्ही, बाकीचं फ्रीजला ठेवू.
हा चला झाले रेडी.
हां
टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी तुमच्यासाठी खास पार्टी ठेवली आम्ही.
शेजवान चटणी. प्रांजू प्रज्ञू जिंकलेल्या मेंबरसाठी ही प्लेट. प्रज्ञू ये प्रज्ञू.
टाळ्या टाळ्या.
चीजवाला आहे ना,
घे.
तुम्ही पण खावा.
अच्छा, ओके ओके,
हा.
सगळ्यांसाठी आहेत.
सगळ्यांसाठी.
सगळ्यांसाठी का? ओके. प्रज्ञू आम्ही खाऊ का नको?
प्रज्ञू
नको.
अच्छा, विनर एक विनर बोलतोय नको का?
<laughs> द्या तुम्हाला,
म्हणजे एक प्लेट नाही खायची का आपण?
बघूया कसे आहेत.
मस्त बाई.
गरम गरम तोंड भाजेल, जीभ भाजेल. मोझरेला चीज आहे, पिझ्झा सारखाच लागतोय थोडा. पण आजचा आमचा फुगा चॅलेंज एकदम जबरदस्त झालाय.
छोटे थांबा बघू.
तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
जर तुम्हाला असे चॅलेंजचे व्हिडिओ आवडतील तर नक्की कमेंट करून सांगा. मग प्रांजू प्रज्ञू काहीतरी चॅलेंज शोधून ठेवतील.
यांना जास्त चॅलेंज
<laughs> हां
एक पाणीपुरीचा आहे.
माहिती आहेत कुठले. अच्छा, पाणीपुरीचं एक फिक्स झालं आहे त्यांचा ऑलरेडी. बाजारात जाऊन आणलेत भाजी, तर ह्या भाजीमध्ये आणखीन आणलंय. आज घरी बनवतो आम्ही आलू मटरची भाजी. मटार सगळे मिक्स झालेत, खालपर्यंत गेले बहुतेक. मटार सोलून घेऊया. प्रज्ञ मदत करायला मला. पावसाळ्यात जास्त मिळत नाही ह्या टायमाला.
ते थोडेसे छोटे असतात, ते गोड लागतात.
गोड असतात ते.
हो,
आलू मटरसाठी तयारी केली. सध्या श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि यावेळेस प्रश्न पडत असतो आपल्याला की घरी काय बनवायचं. भाज्या तर खूप असतात, तशा आपल्याला ह्या अशा भाज्यांपासून मिक्स व्हेज वगैरे किंवा असं काय. तर आम्ही म्हटलं आज एकदम हलकं फुलकं काहीतरी बनवायचं, त्यासाठी मग आलू मटरचा प्लॅन केला. नाही तर आम्ही पनीरची भाजी करणार होतो.
मला आज आराम आहे भाजीसाठी.
मी बऱ्याच वेळेस असं मध्ये व्हिडिओ कधी नाही केले जास्त, तर ह्या घरी मी तसं मध्ये मध्ये कधी लवकर आलो शॉपवरून तर मी करतो.
करतात ते कधी कधी. हो.
हां, तर आज आलू मटरसाठी इकडे आम्ही जे बटाटे घेतलेत 3 या शिट्ट्या काढून शिजवून घेतलेत. इकडे मटार काढून घेतलेत सगळे मुलं आम्ही तिघांनी.
मिरची, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आहे, ते कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि टोमॅटो.
आलू लसूण पेस्ट आहे, टॉमॅटो. तर चला झटपट रेसिपी आहे, पण अशी रसरशीत बनवूया जरा.
हो,
लसूण पहिले लाल होईपर्यंत चांगली कळून द्यायची. लसूण मस्त कळते, लालसर कलर येतोय. आणि ह्या भाजीला लसणाचा फ्लेवर मेन पाहिजे. बरेच जण फोडणी घाईघाईमध्ये करतात. फोडणी घाईघाईमध्ये केली ना की तिला चव येणारच नाही जरा पण. जेवढा तुम्ही फोडणीला वेळ द्याल ना तेवढी तुमची भाजी टेस्टी बनणार. थोडंसं आलं लसूण पेस्ट, मिरची, कढीपत्ता घालूया, चांगला मस्त फ्लेवर ॲड होईल त्यामध्ये.
थोडंसं जिरं घालायचं
थोडंसं जिरं पाहिजेच. आणि ह्या वेळेस आपण आता ॲड करूया टॉमॅटो. टॉमॅटो ॲड केल्यावर चिकटपणा निघून जातो ना असा खालचा. शिजताना फोडणीला थोडं तरी मीठ घालायचं. आता ॲड करूया याच्यामध्ये धना पावडर, आपला घरगुती मसाला, बेडगी मिरची पावडर आपण ॲड करू शकतो. कलर छान येतो, म्हणजे एकदम रेस्टॉरंट स्टाईल. बटाटे आपल्याला आहेत ना पाहिजे तसे आपण कापू शकतो. फायनली ॲड करतोय वटाणे, मटार. पावसाळ्यात जास्त नाही मिळत हे, जेव्हा जे जास्त मिळतं ना तेव्हा त्याची व्हॅल्यू नसते तेवढी.
पावसाळ्यामध्ये. हो. नसते. हा हा.
मग हे शिजलं पाहिजे सगळं ग्रेव्हीमध्ये आहे ना वटाणे, सब फ्लेवर मिक्स सगळं झाला पाहिजे.
थोडंसं पाणी घालून झाकण मारून थोडं शिजू दे.
झाकण मारून ठेवूया.
हां.
हां, पाणी ॲड केलं आहे अंदाजाने, थोडंसं मीठ आता ॲड करूया फायनल. आता ॲड करून घेऊया. उकळी काढूया मस्त. 5 मिनटं झालेत तोपर्यंत इकडे सलाड कापून घेतलं आहे. कोथिंबीर आहे ॲड करून घेऊया फायनल. मीठ वगैरे चेक केलं आहे व्यवस्थित, मगाशी बरोबर होतं. छान अशी आपली आलू मटरची भाजी रेडी झालेली आहे बघा, रसरशीत, आम्हाला जशी हवी तशी परफेक्टली झाले. आणि आतमध्ये बटाटे वगैरे शिजले असल्यामुळे सगळं मिक्स झाले. हे बघा, आणखीन ती घट्टसर पण बनते चांगली. आणि असा जो फ्लेवर आहे ना, असा जो टेस्ट आहे ना, ते जबरदस्त बनतं. म्हणजे आलू आणि मटर त्याचा कॉम्बिनेशनच भारी आहे.
ह्यात तुम्ही वाटण घाला ना तर लगेच टेस्ट बदलणार, पण असंच छान होतं. चला आम्ही सगळे बसतो जेवायला आता. चॅलेंज झालं आहे, जेवण पण रेडी झालं आहे.
मला दे ना.
असं पंक्तीने जेवायला बसायची मजा वेगळी आहे. आलू मटार दुपारी केलेली,
बटाट्याची केलेली.
बटाट्याची भाजी केलेली, खुसखुशीत एकदम.
थंड झाली का मजा ना?
हे बघा एकदम खुसखुशीत.
हा बाई.
वा,
गरम गरम ना खाल्ले ना खावीशी वाटते.
मस्त
मेल्ट होते तोंडामध्ये लगेच. टिफिनला तर एक नंबर आहे.
स्वस्त पण मस्त लागतं. मस्त. खासा
खुसखुशीत आहे ना? भाजी टेस्ट केली की नाही?
छान झालं.
मी गेली.
हां, रेस्टॉरंट हॉटेल टाईप झाले काय?
मस्त मस्त आहे भाजी. हा.
घरगुती स्टाईल.
<laughs> दोन्ही मिक्स.
भाजीची टेस्ट तुम्हाला मी सांगतो कशी झाली.
झणझणीत
नंतरच नाही, मटार स्वीट गोड असतात ना.
ना.
मस्त.
तर मंडळी आजचा हा व्हिडिओ खास करून आमचा बलून चॅलेंज म्हणजे फुगा चॅलेंजचा होता. मुलांनी प्लॅन केलेला, छान वाटला. घरी संध्याकाळच्या वेळी सगळे एकत्र आले की असा हा काही ना काहीतरी बेत होतो. त्यातल्या त्यात घरी जेवण पण आमचं बनलं, असं काहीतरी मी माझ्या हाताने बनवलं, जसे की असं कधीतरी मी स्पेशल बनवत असतो तेव्हा मग सगळ्यांना ते आवडतं. प्रत्येकाच्या हाताला वेगळी चव असते. मेन म्हणजे सगळ्यात आजच्या व्हिडिओचं पार्ट ते म्हणजे एन्जॉय <laughs> करायला मिळालं, ते म्हणजे सगळ्यांनी मिळून आम्ही जे फुग्याचं जो चॅलेंज केलं तो भारी होता. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जमल्यास आपण पुढे पण कधीतरी आणखीन असे चॅलेंजचे व्हिडिओ करू. हा व्हिडिओ इकडे संपवतो. इकडे भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.